नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात खूप मोठा ट्विस्ट आपल्याला बघायला मिळतोय. मित्रांनो, आपल्याला पाहायला मिळणार आहे की आता प्रियाचा खोटारडेपणा सायलीने संपूर्ण कुटुंबासमोर आणल्यामुळे प्रियाची चांगलीच नाचक्की झाली आहे. याच कारणामुळे आता प्रियावर कोणीही विश्वास ठेवायला तयार नाहीये, पूर्णाजी सुद्धा नाही. एवढंच नाही तर आता कल्पनाने सुद्धा प्रियाला सायली अर्जुनचा बोलणं चोरून ऐकताना पकडले मित्रांनो. तर प्रिया आता विचार करत असते की पूर्ण आजींचा सुद्धा माझ्यावर विश्वास नाहीये, त्याचमुळे मला आता असं काहीतरी करावं लागेल ना की पूर्ण आजींचा माझ्यावर सुद्धा पुन्हा विश्वास बसेल. याचमुळे प्रिया आता मोठा खेळ खेळते मित्रांनो. आणि अश्विन तर प्रियाच्या प्रेमात वेडा झालेला आहे, त्यामुळे अश्विनला हाती घेऊन आता प्रिया संपूर्ण कुटुंबाला सांगते की मी प्रेग्नंट आहे, म्हणजे सुभेदार कुटुंबाला मी वारस देणार आहे. तर आता तन्वीचं हे बोलणं ऐकल्यानंतर पूर्णाजींना खूपच आनंद झालेला असतो. तर पुन्हा आता घरामध्ये एक तन्वीची तुलना आता सायलीसोबत होऊ लागलेली असते. सायली मोठी असून अजूनपर्यंत या घराला वारस देऊ शकली नाही. याचमुळे आता प्रिया पुन्हा एकदा सुभेदारांच्या घरात मिरवू लागते आणि मित्रांनो ती सायलीला पुन्हा एकदा सगळ्यांच्या नजरेत खाली पाडते.